बेळगाव वेंगुर्ले रस्ता पुनर्बांधणीसाठी प्रस्ताव पाठवा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन. बेळगाव वेंगुर्ले रस्त्याचे रखडलेले रुंदीकरण व आता पडलेल्या खड्ड्यामुळे अपघाताची मालिका सुरू आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्ता पुनर्बांधणीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवावा अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक दीपक पाटील यांच्या नेतृत्वाखाली बुधवारी करण्यात आली. मांडेदुर्ग येथील निष्पाप महिलेचा खड्ड्यांनीच जीव घेतला म्हणून अजून किती बळी घेणार, सार्वजनिक बांधकाम विभाग जागे व्हा असे श्रद्धांजलीचा फलक कार्यालयासमोर लावून निषेध व्यक्त करण्यात आला. बेळगाव वेंगुर्ले हा आंतरराज्य रस्ता असून शिनोळीपासून रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक असतानाही गेल्या 8 वर्षात एकदाही त्यावर डांबर पडले नाही. मजबूतीकरणाकडे दुर्लक्ष केल्यामुळे रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. पावसाच्या पाणी त्यामध्ये साचल्याने त्यांचा अंदाज वाहन चालकांना येत नसल्याने रोज अपघात होत आहेत. एप्रिल महिन्यात एसटी चालक लक्ष्मण हळदणकर व गेल्याच महिन्यात झालेल्या अपघातात मांडेदुर्ग येथील महिलेलाही जीव गमवावा लागला. आतापर्यंत 20 वर्षात 45 किलोमीटर अंतरावरील रस्त्यावर 520 जण मृत्युमुखी पडले आहेत. त्यामुळे अजून किती बळी गेल्यावर शासन जागं होणार असा सवालही यावेळी उपस्थित करण्यात आला. रस्त्यावर लहान सहान अपघातांची संख्या मोठी आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्याच्या पुनर्बांधणीचा प्रस्ताव शासनाकडे त्वरित पाठवावा असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी गोपाळ गावडे, गजानन राजगोळकर, नरसू पाटील, श्रीनाथ माडोळकर, अभिजित पाटील, अशोक पाटील, वसंत पाटील, अजित गावडे, अर्जुन मरनहोळकर व कार्यकर्ते उपस्थित होते.